आमचे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी विधान परिषद सदस्य आदरणीय सुधीरसिंहजी ठाकूर साहेब आमच्या सोबत अगदी सुरुवातीला ही महाराष्ट्र केसरी धाराशिवमध्येच झाली पाहिजे यासाठी धाराशिव जिल्ह्याचे सुपुत्र आमचे पैलवान काकासाहेब पवार साहेब, आमचे मित्र आणि खो खो स्पर्धेचं आयोजन ज्यांनी या जिल्ह्यामध्ये नॅशनल आयोजन केलं, तसा आमचा ते शिक्षक आहे, माझा विद्यार्थीच आहे चंद्रजीत जाधव सर उपस्थित, आमचे दुसरे सहकार आघाडीचे सहसंयोजक दत्ताभाऊ कुलकर्णी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महेंद्रजी दुर्गुडे, आमच्या सोबत तसंच महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद खरं तर त्यांनीच पहिला अर्ज दिला की आमच्या जिल्ह्याला ही महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, असे आमचे या जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वामनरावजी गाते, त्याच्यानंतर या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र बसवराजजी मंगुळे साहेब, नवनाथजी जगताप, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, महाराष्ट्र बसलेले असते समोर यायचं नाही, चेहरा त्यामुळे दिसत नाही, विनोदजी कपाट साहेब, बसवराजजी मंगुळे साहेब, सर्व मंचावरचे मान्यवर, सगळ्यांची नाव घेत नाही आणि सगळ्या मान्यवरांना या ठिकाणी मी आमंत्रित केलंय, सर्व उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन आम्हाला ऑक्टोबरमध्ये या स्पर्धा मिळाल्या. या ठिकाणी ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील साहेब, बार काउन्सिलचे अध्यक्ष, हेही हजर राहिलेले आहेत, त्यांचेही स्वागत मी या ठिकाणी करतो. महाराष्ट्र केसरी या स्पर्धा चार दिवस अतिशय उत्साहानच पार पाडल्या. आता काही पैलवानी मनोगत व्यक्त करणार आहेत, ते सांगतील की महाराष्ट्र केसरी स्पर्धा, त्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये झालेलं आयोजन, जेवणाचं असेल, राहण्याची व्यवस्था असतील, या सगळ्या गोष्टी संदर्भात काकासाहेब बोलणार आहेत. मग फक्त मी जे काही गोष्टी सांगणार आहे, कारण मी केलेलं आयोजन आहे, मी सांगण्यात काही मतलब नाही. त्यामुळे आपण या गोष्टी संदर्भात सांगावं की महाराष्ट्र केसरी आजपर्यंत झालेल्या चौसष्ट महाराष्ट्र केसरी आणि आपले धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेली पासष्टावी महाराष्ट्र केसरी, तर या दोन्हीच्या संदर्भात जे काही हे असेल ते काकासाहेब करतील. तर खरं तर ह्या स्पर्धा ज्यावेळेस आम्ही मागणी केली त्यावेळेस महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ असे दोन वरच्या स्तरावरचे वाद असतील, ते आम्हाला काही त्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, परंतु आम्ही महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची मागणी वामनराव भाऊ आणि मी दोघांनी ज्यावेळेस केली त्यावेळेस आम्हाला या स्पर्धा महाराष्ट्र केसरीच्या धाराशिवमध्ये दिले गेले. खरं जर सांगायचं झालं तर गेल्या चौसष्ट महाराष्ट्र केसरीच्या वेळेस बऱ्याच वेळा आपण या स्पर्धा मागितल्या, परंतु आपल्याला या स्पर्धा मिळाल्या नाही, कारण महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा छोटी नाही. महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यामधून प्रथम द्वितीय येणारी ही मल्लांची स्पर्धा आहे आणि ही स्पर्धा फार मोठ्या असतात. त्यामुळे धाराशिवकडे दुष्काळी जिल्हा, आकांक्षित जिल्हा असं पाहिलं जायचं. परंतु मी त्यांना विनंती केली की तुम्ही या संदर्भात मी जबाबदार असेल की यापूर्वी झालेल्या जेवढ्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेपेक्षा कितीतरी सरस ही महाराष्ट्र केसरी या धाराशिव जिल्ह्यामध्ये मी करून दाखवतो. आम्हाला फक्त या स्पर्धा देण्याची आपणास विनंती करतो आणि त्या पद्धतीनं कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी या स्पर्धा आपल्याला दिल्या आणि या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी पार पडल्या. परंतु मधल्या काळामध्ये ह्या स्पर्धा पार पडून तीन ते चार महिने झालं होतं आणि काही महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या बक्षिसाबद्दल बरेच वाद निर्माण होत होते. बक्षीस दिली दिली नाही असं काही बऱ्याच चर्चा माझ्याही कानावर येत होत्या. परंतु मी सगळ्यांना शब्द दिला होता, हे बक्षीस वितरण वेळेत दोन ते तीन महिने लागले, परंतु वेळेत आपणाला करेल. सगळ्यांची बक्षीस ज्यांनी ज्यांनी बक्षीस पटकावलेलं आहे, प्रथम प्रत्येक गटामधून प्रथम क्रमांक असेल, द्वितीय द्वितीय क्रमांक असेल, या सगळ्यांची बक्षीस आज इथं उभा आहेत. आणि काही उद्या तुम्हाला गाड्या मी बुलेट गाड्या मला वाटतं दहा आहेत, अजून सात आठ आहेत, येतील दुपारी. सगळी वाहनं तुम्हाला आज उद्या मिळून जातील. आणि या बक्षीस वितरणासाठी आपण सगळे सगळे पैलवान ज्या पद्धतीनं कुस्तीच्या सुरुवात झाली त्यावेळेस नऊशे चाळीस पैलवान प्रत्येक जिल्ह्यामधून वीस वीस पैलवान जे आले, त्याच पद्धतीनं बक्षीस वितरणासाठी सुद्धा आपण ज्यांनी ज्यांनी बक्षीस मिळवलंय, पटकावलंय आणि त्यांच्यासोबत काही त्यांचे सहकारी या ठिकाणी हजर राहिले, त्यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि या पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये कुस्ती वाढली पाहिजे.
कैलासवासी हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्यानंतर कुस्तीला थोडी अधोगती या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली होती. आणि मला वाटतं की कुस्ती हे आता क्षेत्र मर्यादित राहिलेलं नाही, त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर अतिशय मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये नोकरी लागणे असेल, त्यांना सर्व्हिस असेल. मला वाटतं कालच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आपले शिवराजजी राक्षे साहेबांना जिल्हा क्रीडाधिकारी पुणे जिल्हा म्हणून त्यांना महाग जिल्हाधिकारी त्यांची या महाराष्ट्र केसरीमुळे त्यांना जिल्हाधिकारी क्रीडाधिकारी त्यांना मिळालं. खरं तर असं प्रत्येकाला संधी आहे. मी या ठिकाणी सगळेच वस्ताद लोक आलेले आहेत, सगळ्या तालमीचे वस्ताद आले, त्यांना विनंती करेन की आपण या पुढच्या काळामध्ये खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत या ठिकाणी किंवा दुसरे आमदार असतील, त्यांना मी विनंती करतो की आपण कुस्तीकडं थोडं एक लक्ष दिलं पाहिजे. गावामध्ये छोट्या छोट्या तालमी असतील. आता मी या शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये मी तालीम मोठी सुरू केलेली आहे. जवळजवळ माझ्याकडे सत्तर पैलवान आहेत, हे समोर बसलेली आमची टीम आहे. तर तालमीकडे लक्ष दिलं जायला पाहिजे, जेणेकरून गावामधला जो तरुण वर्ग आहे तो कुठल्या तरी इतर मार्गाला भरकटत जाऊ नये, तो कुस्तीच्या माध्यमातून शरीरयष्टी बनवेल. येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यातील आपले काही पैलवान असतील, रेल्वे असेल, पोलीस असेल, त्यांना तिथं पाच टक्के जागा आज रिक्त ठेवल्या जातात. महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्र खेळल्यानंतर, मराठवाडा विभागामध्ये खेळल्यानंतर त्यांना ती नोकरीची संधी सुद्धा या कुस्तीमधून निर्माण झालेली आहे, रोजगार सुद्धा निर्माण झालेला आहे. त्यामुळं गावातल्या आपल्या सगळ्या वस्तादांनी सुद्धा या संदर्भात थोडं लक्ष दिलं पाहिजे. तिथले माननीय सन्माननीय आमदार असतील, खासदार असतील, त्यांना या कुस्तीसाठी, तालमीसाठी किंवा व्यायामाला लागणाऱ्या साहित्यासाठी निधी उपलब्ध करून घेतला पाहिजे. आपण जोपर्यंत जाणार नाही प्रतिनिधीकडे तोपर्यंत प्रतिनिधी तुम्हाला विचारणार. तर आपण त्या पद्धतीनं जर कोणाचे रजिस्ट्रेशन राहिले असेल का ते याला संस्था रजिस्टर पाहिजे, गावातले तालीम रजिस्टर पाहिजे, जेणेकरून शासनाचा जो काही सहभाग आहे किंवा शासनाची जी काही निधी आहे ती आपल्याला मिळू शकतात. या संदर्भात आम्ही ते संपर्क कार्यालय ठेवतो तालमीच्या संदर्भात. तुम्हाला सांगायला काय हरकत नाही. भोसले हायस्कूलमध्ये आपण एक विभाग तयार केला. कुठल्या तालमीला रजिस्ट्रेशन नसेल, कुठल्या तालमीची संस्था रजिस्ट्रेशन नसेल तर ती संस्था आपण रजिस्ट्रेशन करून घ्यावी, किंवा रजिस्ट्रेशन असेल तर दहा दहा पंधरा वर्षापासून तिला रिन्यू केलेलं नाही, ती रिन्यू करून घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपला जिल्हा हरिश्चंद्र मामा, हंबीर, बरेच लोक आपल्या जिल्ह्यामध्ये पैलवान होते, तर तसे पैलवान आपल्या जिल्ह्यामध्ये तयार व्हावे यासाठी या कुस्तीचं आयोजन मी या ठिकाणी.
जिल्ह्यासाठी आपण ज्यांनी सुवर्ण पदकासाठी दोन बुलेट दिले आहेत, पहिल्या दोन बुलेटचे मानकरी मुतोजी सरनोबत हा झालेला आहे. त्याचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आपल्या जिल्ह्याचा. त्याला उठून मारायचं. आला का सरनोबत? अभिनंदन तुझं. आपल्या जिल्ह्याचा हा सुवर्ण पदकाचा मानकरी आहे आणि त्याला दोन बुलेट आपण जे बोललो होतं त्या पद्धतीने त्याला दोन बुलेट आपण दिलेले आहेत. धन्यवाद सरनोबत येवर. इतर पैलवानांनी काही वेगळं मानू नका, आमच्या जिल्ह्याचा आहे म्हणून त्याला आपण वेगळा एक सत्कार करतोय. मंचावर खासदार साहेब, ठाकूर साहेब, आपल्या जिल्ह्यातला हा सुवर्ण मानकरी झालेला आहे. येणाऱ्या काळात मला वाटतंय की आपल्या जिल्ह्यातला दोन तीन गटामध्ये तरी सुवर्ण पदाचा मानकरी व्हावा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये कुस्ती वाढली पाहिजे. या त्याचे वडील असले तर वडिलांनी वर यायचे मंचावर. पदवीचे उपसरपंच वर या तुम्ही. आपल्या जिल्ह्यातला पैलवान आहे, टाळ्या वाजवा.